हे बघा, मी आले चिकन घेऊन. आज एक मस्त तुम्हाला चटपटी झणझणीत चिकन रेसिपी दाखवते. हे काय हो, काळी पिशवी नाही दिली त्यांनी, हे कुठली पिशवीत आणलात?
नाही, काळ्या पिशव्या संपल्या त्याच्यावरून.
बरं झालं मग ही तुम्ही नेली होतात ती.
हां.
हां, चला तर मग आज एक मस्त रेसिपी बनवते. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कोकणात भरपूर थंडी आहे. तुमच्याकडे पण आहे का थंडी? कोकणात एवढी थंडी आहे ना, पावसाळा एवढा उशिरापर्यंत सुरू होता, त्यामुळे कोकणात भरपूर थंडी आहे. मग त्यासाठी मी आज करते मस्त झणझणीत सुखं चिकन. यांना सांगितलं मी चिकन घेऊन या, आणि आता मी बनवते सुखं चिकन. नाव घेतात तोंडाला पाणी सुटलं. आ <laughs> चला तर मग बघूया सुखं चिकन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुखं चिकन करण्यासाठी मी घेतले अर्धा किलो चिकन. आता याच्या वाटपासाठी मी काय काय घेते ते पण तुम्हाला दाखवते. वाटप आपलं साधं सुधच आहे रोजचं नेहमीप्रमाणे, पण तरी पण तुम्हाला मी दाखवते. ओला नारळ, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, थोडासा कच्चा कांदा. कच्चा कांदा म्हणजे भाजलेला नाही, भाजून नाही घेतलं मी, असंच घेतलंय. आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते, बारीक करून घेते. मसाला आपला वाटून झालाय, हे बघा एकदम बारीक वाटून घेतलाय. आता मी रेसिपीला सुरुवात करते. कढई तापायला ठेवली आहे मी, त्यात घालते मी तेल. तेल तापलंय, आता यात घालते मी पाच सहा पाकळ्या लसणीच्या, कांदा. कांदा लसूण जरा लालसर झाली आहे. आता यात घालते मी टमाटर. हे आहे चिकन ग्रेव्ही मिक्स, म्हणजे हे जे चिकन आपण जे करतो ते ग्रेव्हीसाठी आणि सुक्या चिकनसाठी हा मसाला आपल्याला चालतो. हे बघा, ग्रेव्ही चिकन मिक्स, हा थोडा मसाला घालते मी. लाल तिखट, गरम मसाला, हळद, आपल्या झाडावरचा ताजा ताजा कढीपत्ता. तर हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं.
कढीपत्ता घातल्यामुळे सुगंध खूप छान येतोय. तुम्ही पण ना असं चिकन किंवा असं भुर्जी वगैरे केलात तर त्यामध्ये कढीपत्ता नक्कीच घाला, छान सुगंध येतो, म्हणजे उग्र वास असा येत नाही. आता हा जो मी मसाला वाटला होता तो जो मला जेवढा हवा आहे ना तेवढा मी मसाला काढून घेतला एका वाटीमध्ये. मसाल्यामध्ये मी मिरची वाटायला घेतली नाही, कारण का लाल तिखट आहे, चिकन ग्रेव्ही मिक्स आहे, मग त्यामुळे जास्त तिखट होईल ना, म्हणून साठी मी जास्त तिखट नको. आपलं वय झालेलं आहे, आम्ही दोघं पण वयस्कर आहेत बरोबर, मग जास्त तिखट खाणं पण बरं नाही. थंडी आहे म्हणून थोडं झणझणीत ठीक आहे. <laughs> आता छान मस्त झालं बघा हे गरगरीत रंग बघा काय छान आला. आता या सोडते मी हे चिकन. चवीनुसार मीठ. आता हे जे चिकन आहे ना यामध्ये बिलकुल पाणी सोडायचं नाही, जरा दोन मिनिटं आहे ना झाकून ठेवायचं वाफेवरच, गॅस मंद ठेवून. आणि म्हणजे मिक्सरचं आपला भांडा आहे त्याला ते वाटलेला मसाला लागलेला असतो, किंवा जेव्हा मी आता वाटीत काढलाय मसाला मला किती हवाय तेवढं, त्याला सुद्धा मसाला आहे, मग ते दोन्ही पण असं धुवून आहे ना थोडंसं शेवटला मग नंतरला दोन मिनिटानंतर पाणी घालायचं. पण आधी ना याला आता असं झाकूनच ठेवायचं मंद आचेवर, गॅस मंद. आता याला ठेवते मी जरा झाकून. आता मी बघते आपलं चिकन कसं झालं. ओ बघा एक थेंब सुद्धा मी पाणी नाही यात घातलेलं मित्रांनो, पण कसं पाणी सुटलं बघा वाफेवर. म्हणजे फक्त जो मसाल्याचं पाणी, जे आपण मसाला ओला टाकला ना हिरवा वाटलेला, बस तेवढंच. आता याच्यामध्ये दुसरं पाणी टाकायची गरज नाही आहे, पण हा आपला जो मसाला जो आहे मिक्सरमध्ये वाटलेला, हे बघा त्याचं हे एवढं पाणी आहे अर्धी वाटी, ते मी घालते, दुसरं पाणी घालायची गरज नाही. आणि गॅस आता मी फास्ट करते. छान झाली ग्रेव्ही मस्त, पण आपल्याला ग्रेव्ही नको आहे, आपल्याला सुकं हवंय. <laughs> वाव, तोंडाला पाणी सुटलं. थंडीतून असं जर असेल चिकन झणझणीत गरमागरम तर क्या बात आहे. गॅस फास्ट केला, बुडबुड्या यायला लागल्या जास्त. आता मी पुन्हा झाकून ठेवते आणि भाकरी करते. चिकन असेल आणि भाकरी किंवा वडे पुऱ्या नसतील तर काय मजा आहे, है की नाही. दोन भाकऱ्या भाजून घेते, तोपर्यंत आपली ग्रेव्ही पण सुकेल नाही, चिकन सुकं होईल मग. हे ज्वारी, बाजरी आणि तांदूळ आणि नाचणे असे चार प्रकारचं धान्य मी दळून आणलेलं आहे. चांगलं असतं ते आपल्या शरीरासाठी. आता ह्या दोन भाकऱ्या भाजते, एक त्यांना आणि एक मला. चला आता आपण बघूया चिकन किती सुकलंय ते. हा, छान झालं बघा. आता एवढं तर ना ग्रेव्ही असलीच पाहिजे, कारण का थंड झाल्याच्या नंतर ना मग खूपच सुकं होईल, एकदम खडखडीत होईल म्हणजे. आणि आपल्याला तसं एकदम खडखडीत नको आहे, निदान भाकरी सोबत तरी हवंय की नाही आपल्याला. एकदम छान झालंय. आता यावर घालते मी कोथिंबीर. कसं वाटतंय सुकं चिकन? एकदम व्यवस्थित केलंय ना मी, बरोबर आहे की नाही लगेच मला कमेंट करून सांगा. सुकं चिकन तर आपला रेडी आहे. आता मी भाकरी भाजून घेते आणि ही कढई आहे ती बाजूच्या गॅसवर ठेवते.
चिकन भाकरी आपली सर्व रेडी आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे डिश बघा किती सुंदर आहे ना. मी मुंबईवरून घेऊन आले, ठशेवाली, किती छान आहे बघा. बघा थोडंसं ग्रेव्ही होती बघा, बघितलं, आणि आता सुकं झालं ते. हे बघा आहे ना, किती सुकं झालं बघा. आता यावरती कोथिंबीर किती छान दिसते. भाकरी आणि सुखं चिकन. मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला कोकणातलं हे सुखं चिकन सोबत भाकरी, कांदा, टमाटर आणि लिंबू? आवडली का डिश तुम्हाला? हा, आता खूप थंडी आहे, मग थंडीमध्ये असं हे झणझणीत तर झालंच पाहिजे ना. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता मी जरा चव बघते. हम्म, एक नंबर मित्रांनो, मीठ मसाला सर्व अगदी एकदम बेताचा आहे आणि वाराच्या दिवशी असं कोकणामध्ये काहीतरी झणझणीत झालंच पाहिजे. कसं वाटलं तुम्हाला? आली ना मजा? चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.